आणि असा असताना तो ह्या किल्ल्याचा किल्लेदार होता. पण त्याची एक धारणा अशी होती, पुरंदरचा तह आता झालेला आहे, मराठ्यांचं सैन्य सुस्तावलेलं आहे, कंटाळलेले असतील, विश्रांतीला गेलेले आहेत, या किल्ल्यावर कुणीही हल्ला करणार नाही, अशा प्रकारचा भ्रम तानाजीला उदयभानला होता. या किल्ल्याच्या बाजूला खाली कोळीवाडा आहे. कोळीवाड्यावर काय माणसं होती, पण अवस्था अशी होती की या परिसरातला कुठलाही माणूस या सत्तेच्या विरोधात भ्र काढू शकत नव्हता. समजा कुणी विरोध केला तर त्याला शिक्षा होती की देहदंडच. तानाजींना मोहिमेसाठी तानाजी निघाले, मावळे बरोबर घेतले आणि पहिल्या दिवशीचा मुक्काम कोळीवाड्यावरती पडला. कोळीवाड्यातल्या कोळ्यांना ह्याची अजिबात माहिती नव्हती, कोण आलंय, कसं आलंय, काही माहिती नव्हती. गोंधळाच्या रूपात आलेल्या तानाजींची ओळख संध्याकाळी झाली. गोंधळ सुरू असताना सूर्याजीनं आणि तानाजीनं तिथल्या कोतवालाला सांगितलं कोळीवाड्याच्या की आम्ही कोण आहोत. दुसरा मुक्काम पडला आणि दुसऱ्या मुक्कामाच्या दिवशी किल्ल्याचा सारा परिसर गुराख्याच्या वेशात तानाजीनं पारखून काढला. वाटा कुठं आहेत, चोरवाटा कुठं आहेत, किल्ल्यावरून जाता कुठं येईल आणि समजा अचानक परतायचीच वेळ आली तर परता कुठून येईल, हा सगळा सगळा परिसर निरखून काढला होता. आणि दिवस ठरला 4 फेब्रुवारी 1670. त्या कोळीवाड्यातल्या प्रत्येक तरुणानं हातामध्ये बेलभंडारा घेतला आणि शपथ घेतली की आम्ही स्वराज्याला वाहून घेतलेला आहे. इथपर्यंत उदयभानाला यत्किंचितही कल्पना नव्हती. शत्रू सैन्य आलेलं आहे, निरखणी झालेले आहे, निरीक्षण झालेलं आहे, गड्यावरच्या पहाऱ्याची सगळी माहिती घेतली. आपण तिथं जाणार आहोत. तो डोणगिरीचा कडा आता आपण पाहिलं तर आपल्याला सहज कल्पना येईल, हा काय कडा चढायचं काय अवघड होतं का? हा इतिहास 350-400 वर्षापूर्वीचा आहे. त्यावेळी या परिसरामध्ये अशी अवस्था होती. आपण ज्या राज्यामध्ये राहतो याला दंडकारण्य असं नाव आहे. दंडकारण्य म्हणजे इतकं घनदाट अरण्य होतं. या दंडकारण्यामध्ये अनेक इतिहास घडलेले आहेत. वाल्मिकी लिहिणारा, रामायण लिहिणारा वाल्मिकी सुद्धा आपल्या ह्या दंडकारण्याचा घडलेला आहे. इतकं जंगल दाट होतं की दिवसा सूर्याची किरणही खाली पोहोचत नव्हती. आता आपण तिसऱ्या युगात आहोत, आपल्याला वाटतं हा डोणगिरीचा कडा म्हणजे काय, सहज चढले असते की, पण त्या काळामध्ये कडा तो फार बिकट होता, सरळ सोट होता. पावसाच्या पाण्यानं, शेवाळानं हे कडे ताशीव झालेले होते. त्याच्यामुळं या बाजू किल्ल्याचा जो हा परिसर आहे, या बाजूला उदयभानाचं एक 10-15% सैन्य असेल. अख्खा बाकीचा सगळा परिसर हा सैन्याने वेढला होता, पण ह्या बाजूला कोणी नव्हतं. रात्र संध्याकाळची होती. आपण इतिहास वाचला, इतिहासामध्ये अशा काही घटना आहेत की त्या इतिहासकारांनी इतिहास लिहिताना आपल्या परीनं लिहिला, आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. असा उल्लेख आहे की तानाजी घोरपडीच्या साहाय्यानं वर चढले. तानाजीच्याकडं घोरपडे नावाचे काही माणसं होती. इतकी माणसं चिवट होती, चिकट होती, सरळ रस्त्याने चालताना माणसं बेल काढतील, पण कड्या कपाऱ्या चालताना माणसं कधी बेल काढणार नाही. आणि अशी काही माणसं हे कड्या कपाऱ्या चढून वर आली, दोरखंड बांधला गेला आणि दोरावरून माणसं वर चढत आली. आता हे चालू असताना काय झालं, तानाजीनी सूर्याजीला सांगितलं, सूर्याजी ही कोळीवाड्याची शेपाशी पोरं घे आणि कल्याण दरवाजाकडे जा. कल्याण दरवाजा इकडे समोर आहे. कल्याण दरवाजाकडे का जा, आम्ही हल्ला करतोय. ज्यावेळी तानाजीने हल्ला केला होता त्या काळामध्ये त्या रात्री या लोकांना किल्ल्यावरच्या लोकांना हल्ला होईल, आक्रमण होईल अशी कल्पना नव्हती. हे ह्यांच्याच नादात खाऊन चुस्त आणि सुस्त होते. अवस्था अशी होती, शिवाजी महाराजाकडे 500 पासून सुरू झालेलं सैन्य लाखापर्यंत गेलं होतं. येत्या 65 नाही 80% लोकांना राजांची ओळख होती हे समजा. तसं ज्या इस्लामी सत्ता होत्या, इस्लामी सत्तातल्या कुठल्याही माणसाला त्याच्या सैनिकाची ओळख नव्हती, त्यांच्याशी परिचय नव्हता. असा इतका राडा होऊन गेला की त्या राड्यात कुणाचा कुणाला काय मागूस राहिला नाही. आम्ही ज्यावेळेस हल्ला करू, हल्ला केल्यानंतर तुम्हाला कल्याण दरवाजा उघडला जाईल आणि त्या दरवाजातून तुम्ही आत या. उदयभानाचा निवास मला नक्की माहीत नाही, या परिसरात कुठेतरी होता. उदयभान इतका मस्तवाल होता, मदमस्त झाला होता, दारू पिऊन फुल्ल होता, नशा केली होती आणि आपल्याच परिसरातली एक तरुण मुलगी त्यानं पळवून आणली होती. त्याचा नंगानाच चालू असताना तानाजी इथून वर आले आणि एकच हाहाकार, असा हाहाकार उडाला, अशी गर्जना झाली, किल्ल्यावरच्या लोकांना काहीच कळालं नाही नेमका हल्ला कुठून होतोय आणि कुठं जातोय ते. एकच हाणामारी सुरू झाली आणि तानाजी हल्ला करत करत उदयभानाच्या महालामध्ये पोहोचले. ज्यावेळी उदयभानाच्या समोर तानाजी गेले त्यावेळेस उदयभान दचकला, त्याला भीती वाटली. हे तुटलेले कडे आहेत, चाशीव कडे आहेत, सरळ सोट कडे आहेत, इथून माणूस आत येऊच शकत नाही आणि समजा आलाच तर मराठ्यांच्या मावळ्यातला एकच येऊ शकतो, त्याचं नाव तानाजी. याचा विचार करा, जसं राजांना शत्रुपक्षाची खडा ना खडा माहिती असायची, तशी शत्रुपक्षातल्याही काही माणसांना राजांच्या दरबारातल्या, राजांच्या सैन्यातल्या पराक्रमी योद्ध्यांची माहिती होती. ते बावरलं, समोर पाहिलं, हातातली तलवार रक्तानं भरली होती, अंगावरचे कपडे रक्तानं म्लान झाले होते आणि त्याला विचारलं, तू कोण? ते म्हणलं, तुम्हाला ओळखलं नाही का? आणि त्याला उदयभानानं सांगितलं, मला वाटतं या अशा अवस्थेमध्ये येणारा एक तानाजी असेल, तू तानाजी आहे का? आणि दोघांनी ओळखलं. आता तुम्हाला प्रश्न पडेल, घर तिकडे होतं, मग मारामारी इकडे करा काय जोर आला होता का? दोघांचं लढाई सुरू झाली आणि इथंपर्यंत पोहोचली. तानाजीपेक्षा उदयभान तरुण होता.
जितके तानाजी मातबर तितकाच उदयभानी मातबर होता. आपल्याला माहिती आहे का, प्रतापगडाच्या युद्धाच्या वेळी खाना अफजल खाना भेटला जाताना शिवा काशीत होता. जीवा महाला उद्याची भेट होती आणि आजच्या रात्री शेवटची सूचना काय होती माहिती आहे का? सगळे निघून गेले आणि राजांनी जीवाला सांगितलं होतं, जीवा आम्ही ओरडलो, किंचाळलो, कितीही कालवा केला तू माझ्याकडे लक्ष द्यायचं नाही. अफजल खानाबरोबर सय्यद बंडा आहे, त्याच्यावर लक्ष ठेव. जीवा यत किंचित जरी तुझं लक्ष आमच्यावर गेलं, तुझा शिवा गेला म्हणून समज. याचा अर्थ असा आहे, शत्रू पक्षाच्या पराक्रमाची कितीतरी माहिती राजांना सखोल होती आणि आता नेमकी तीच माहिती. हे दोघं लढायला इथपर्यंत आले. कितीतरी वेळ, अगदी निम्या रात्री लढाई सुरू झालेली, पहाटे 2-3 पर्यंत दोघं लढत होते. याचा अर्थ बाकी झोपली नव्हती, बाकीची कापाकापी सुरू होती. युद्धाचा नियम तुम्हाला माहिती आहे काय होता ते? आतापर्यंत जी युद्ध झाली या युद्धाचा एक नियम होता, समोरच्यानं समोरच्याला मारायचं. त्या दोघांचं युद्ध सुरू असताना या दोघात तिसरा ह्या दोघांपैकी कोणा कोणी वार करू शकत नव्हता. तो नियम होता. हा एक नियम. आणि दुसरा नियम असा होता, आपल्या स्वराज्यामधला नियम असा होता, स्त्री, निशस्त्र, अबालवृद्ध अशावरती हल्ला करायचा नाही. या दोघांचंही दुसरं होतं. बाकी किल्ल्यावरही हाणामारी चालली होती. सगळे रजपूत सगळ्यांचा गोंधळ उडाला, बायका मुलं पळायला लागली. काही जवळजवळ 370 रजपूतांनी या राड्यात सगळ्या मगण्यापेक्षा कड्यावर उड्या टाकून जीव दिला होता. आता इथं दोघं आले, दोघांच्याही अंगात संचार झाला होता, कापाकापी सुरूच होती आणि दैव फिरलं. आपण सरळ म्हणतो काळ आली होती पण वेळ आली पण काळ आला नव्हता. आणि तो प्रकार झाला. आणि इथं तानाजीचा हात तुटल्यानंतर तानाजींनी स्वतःच्या कमरेचा शेला घालून हाताला गुंडाळून मारामारी हाणामारी सुरू झाली. मी तुम्हाला मगाशी म्हणलं की तानाजीपेक्षा उदयभान जरा थोडा सरस होता, मातबर होता, तरुण होता. अर्थात तानाजी तर तरुण होता विषय नाही, पण दोघांच्या वयामध्ये फरक होता. हाणामारी सुरू झाली आणि कसं आहे माहिती आहे का, वेळ आली की आपलं काही चालतच नाही. आणि इथंच याच ठिकाणी, ह्या पवित्र ठिकाणी उदयभानाच्या वारानं तानाजी मृत्यू अवस्थेत पडलेल्या तानाजीला उदयभानानं नको ती वागणूक दिली, लाथाडलं, उलटंपालटं केलं, पण तानाजीचा देह, तानाजीचा प्राण देह सोडून निघून गेला होता. तानाजी स्वरासाठी शहीद झाले होते. तोपर्यंत ह्या लोकांना मग मावळ्यांना कळालं की असं असं झालंय, काहीतरी गोंधळ उडाला आहे. काही मावळे पळत आले, त्यांनी पाहिले की इथं तानाजी पडले आहेत आणि तानाजी पळायला लागले. तोपर्यंत सूर्याजी वर राहत होता. मावळे पळत होते. सूर्याजीच्या लक्षात आलं की आपला दादा गेला, आपला मावळा गेला, आपला तानाजी गेला आहे. सूर्याजीनं समोर बोट दाखवून सांगितलं, ज्या कड्यावरून तुम्ही आलाय त्या कड्याचा दोर मी मगाच वरती येताना का कापलेला आहे. त्याच्यापूर्वी काय झालं होतं, कड्यावरून माणसं चढत असताना एका कपारीला दोर घासून घासून जवळजवळ 60 माणसं त्या कड्यावरून खाली पडली. त्यांचा थांगपत्ता इतिहासाला माहिती नाही, ते काय झालं इतिहासाला माहिती नाही. तेवढ्यात पुन्हा सूर्याजीने तोही दोर कापून टाकला. आता ह्या लोकांनी आपला कळालं, एक तर उडी टाका किंवा माघारी मारा.
शिवाजीचं नाव उलट वाचा, जीवाशी, आणि नाव सगळं शिवाजी. ज्याचं जीवाशी नातं जोडलं होतं. अहो, एका कपाळाच्या झाला उदयभानाच्या कल्याण दरवाजा उघडलाय. उदयभान तिकडे पळत चालला होता. भेटलेल्या सूर्याजीनं शेलार मामाला सांगितलं, मामा ताना गेलाय, आणि तोपर्यंत मामा त्याला अडवले. आता इथले मोठा प्रश्न आहे बघा. इतिहास सांगतो. रात्र रात्र काळाची होती, अष्टमीची रात्र होती. मग शेलार मामानं उदयभानला कसा ओळखला? बरोबर आहे की नाही? रात्र तर होती, मारामारी चाललेली आहे. अहो, त्याच्या हातात तलवार आहे, तो गबरगंडा ओळखला लगी आणि दोघांची लढाई सुरू झाली. या ठिकाणी पळून आणि युद्ध करून जमलेला उदयभान शेलार मामा पुढं गतप्राण झाला.